नमस्कार, मी प्रतिभा चौधरी पाबळगाव येथे दिघी येथे आलेली आहे आणि ह्या ताईंना एक पंधरा दिवसापूर्वी मी अमृत ज्यूस दिलं होतं त्यांच्या मिस्टरांसाठी, की त्यांना पॅरालिसिसचा त्रास होता आणि त्यांना काय फरक पडला आहे मी त्यांच्याच तोंडून ते सांगते.
नमस्कार, मी सौ पूनम विनोद साकुरे. आमच्या नंदे थ्रू आम्हाला कळलं की अमृत ज्यूसचं भरपूर फायदे आहेत आणि त्यांच्या थ्रू प्रतिभा मॅडमनी माझ्या मिस्टरांना पॅरालाइजसाठी हे औषध दिलं. माझे मिस्टर दीड वर्षापासून ब्रेन स्ट्रोक या आजाराने ग्रस्त आहेत. तर आम्ही खूप भरपूर ट्रीटमेंट केल्या, त्यांचे दोन सर्जरी झालेल्या आहेत आणि खूप ट्रीटमेंट केल्या. जिथं जाईल तिथं आम्हाला पॉझिटिव्ह यायचंच, थोडंफार ते चालायचे, पण हातापायात अजूनही जीव नव्हता. आणि आता रोज मी आंघोळ वगैरे घालताना, अंग पुसताना मला जसं मी अमृत ज्यूस त्यांना चालू केले, पंधरा दिवसात त्यांचा हात मला हलका वाटायला लागलाय आणि या तीन महिन्याच्या कोर्समध्ये त्यांना संपूर्ण रिझल्ट येईल. आता आम्ही त्यांची काळजी सोडून दिलेली आहे, ते शंभर टक्के बरे होणार आणि त्यासाठी आम्ही अमृत ज्यूस पूर्ण तीन महिने घेणारच आहे. तुम्ही सगळ्यांनी घ्या. प्लस आम्हाला एवढं कळलं की बाबा हे बऱ्याच आजारावर चालतंय, त्यामुळं मी स्वतः पित्तासाठी घेतले. माझं वन डेमध्ये चहा बंद झाला आणि मला पित्ताचा भयंकर त्रास होता. अगदी आठ दिवसाला पंधरा दिवसाला मला कंटिन्यू उलट्या, डोकेदुखी. रोज मी मुलींना म्हणायची मला डोक्याला बाम लावून द्या, पण ते दुखणं माझं थांबले. पाळीच्या दिवसात मला पहिल्या दिवशी भयंकर उलट्या वगैरे व्हायच्या, त्या माझ्या आता ह्या पिरियडच्या वेळेस मला काहीच झालेलं नाही आणि मला खूप फरक पडला.
त्यावेळेस त्यावेळेस थांबलो नाही, काय नाही.
आमच्या मोठ्या दिरांना दिला आम्ही, मोठ्या ताईंना दिलं, माझ्या स- चुलती आहे त्यांना दिलं, आत्याला दिलं. बऱ्याच लोकांपर्यंत मी हे अगदी दुसऱ्या दिवसापासून पोचवायला सुरुवात केलेली आहे आणि हे, हे काम मी अविरतपणे पुढे करणार आहे आणि माऊलींचा आशीर्वाद मला मिळणारच आहे.
वा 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 हा.
धन्यवाद.
वा वा वा, खूप छान, खूप छान.